मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, जगातला सगळ्यात उंच पुतळा आपल्या भारतात आहे. हा आहे एकशे ब्याऐंशी मीटर उंच Statue of Unity. माझ्या ट्रिपची सुरुवात झाली या ट्रेनच्या प्रवासाने. स्टेशनवर हे जुन्या काळातलं इंजन बघून मला खूप भारी वाटलं आणि मग मी निघालो या मस्त ट्रिपसाठी. स्टेशनवरून आम्ही बस पकडली. रस्त्यात बघितलं तर काय, ढोल वाजवत स्वागत चालू होतं आणि काही लोक रनिंग कॉम्पिटिशनमध्ये धावत होते. बसमधून हे एकदम वातावरण एनर्जेटिक वाटलं आणि थोड्याच वेळात लांबूनच सरदार पटेलांचा हा मोठा पुतळा दिसला. अंगावर शहारे झाले यार. Kevadia मध्ये पोचल्यावर तिथे किती स्वच्छता आहे हे बघून मन खुश झालं. ऊन होतं पण फिरण्याची मजाच काही वेगळी होती. आणि फायनली आम्ही मेन गेटजवळ आलो. इथून नर्मदा नदी आणि तो लाल रंगाचा पूल किती सुंदर दिसतोय बघा तर. इथे येण्याआधी हे तिकीट रेट्स नक्की चेक करा. आणि हो, इथे फिरायला या पिंक ई रिक्षा आहेत ज्या लेडीज चालवतात. खूप छान इनिशिएटिव्ह आहे हा. आजोबा आजीसाठी इथं गोल्फ कार्ट पण आहे आणि समोर डोंगरावरती Statue of Unity लिहिलेलं व्ह्यू तर फोटो काढायला बेस्टच आहे. चला आता जाऊया आतमध्ये. एंट्री केल्यावरच तुम्हाला समजेल की हे किती मोठं आणि भारी आहे. पुतळ्याच्या खाली एक म्युझियम आहे. इथं सरदार पटेलांच्या आयुष्यातले महत्त्वाचे फोटो आणि व्हिडिओ आहेत. आणि हे बघा त्यांचा चेहरा किती बारकाईने बनवला आहे. आता आम्ही जात आहोत सगळ्यात वर विविंग गॅलरीमध्ये. इथे लिफ्टसाठी थोडी लाईन असते, पण एक्सप्रेस एंट्री तिकीट असेल तर लवकर जाता येतं.
अँड फायनली आम्ही पोहोचलो एकशे त्रेपन्न मीटर उंचीवर. इथून खाली बघून थोडी भीती वाटते, पण व्ह्यू एकदम कडक आहे. नर्मदा नदी आणि डोंगर खूपच छान दिसतो इथून. वरून व्ह्यू बघून आम्ही खाली आलो. इथे वेगवेगळ्या तिकिटाची माहिती दिली आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. फक्त पुतळाच नाही तर तिथे व्हॅली ऑफ फ्लॉवर्स पण आहे. तिथे हे प्राणी एकदम खरे वाटतात. फॅमिलीसोबत फोटो काढायला ही जागा मस्त आहे. आणि हा आहे SardarSarovarDam. एवढं पाणी बघून खूप छान वाटलं. मग काय, थोडी मस्ती आणि फोटोज तर पाहिजेतच ना. संध्याकाळ झाल्यावर खरी मज्जा येते. हा आहे फेमस लेझर शो. लाईट्समधून सरदार पटेलांची स्टोरी इथे दाखवतात. हा शो बघितल्याशिवाय तुमची ट्रिप पूर्णच होणार नाही. नक्की बघा. तर मित्रांनो, अशी होती माझी स्टॅच्यू ऑफ युनिटीची ट्रिप. धन्यवाद.